सर, डायरेक्ट महाराष्ट्र शासनची कारवाई आलेली आहे. नायब तहसीलदार कोण अ, पैठणकर साहेब आहेत आणि या लोकांनी सोमवारी नोटीस दिली आणि म- आम्हाला काही मुदत वगैरे दिली नाही आणि मला घरपट्टी असेसमेंट उतारा आणि साठ सत्तर वर्षापासून मी इथे राहतो आणि डायरेक्ट हे लोक घर तोडायला आलेत. आणि माझी मुलं आहेत, दोन मुलं आहेत, आई आहे, भाऊ आहे, ना कोणाला काय नोटीस वगैरे देता डायरेक्ट घर खाली करायला आलेत आणि जोर जबरदस्ती करून या लोकांनी दमदाटी करून मला घर खाली करायला लावले आणि कुठलीही सूचना सोमवारी दिली आणि दुसऱ्या दिवशी मला हे या लोकांनी घर खाली करायला लावले. आणि साठ सत्तर वर्षापासून माझ्या आई वडिलांपासून मी इथे राहतो आणि मला काही कोणी कोणी सपोर्ट नाही केला. आणि सा- क- म- सांगतात का म- नरेंद्र मोदीचा या ब्रिजचा प्लॅन आहे, मोदी साहेबांनी सांगितले आणि किंवा म- एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, या लोकांनी या लोकांचं नाव सांगतात हे लोक सर्व महाराष्ट्र शासनचे म- माणसं अधिकारी आहेत ते लोक आणि आम्हाला कोणी सपोर्ट नाही करत. आम्ही साठ सत्तर वर्षापासून इथे राहतो. माझी मुलं बालं रस्त्यावर आली आहेत आणि कोणीही मला सपोर्ट नाही केला आणि माझं घर डायरेक्ट खाली करायला आलेत पोकलन वगैरे घेऊन.